नमस्कार. रायगड जिल्ह्यातील नागोठणे गावातल्या ST स्टँडच्या समोर थोडं आतमध्ये मीरा गोल्ड शॉप समोर आहे हे आपलं पूर्वा गृहउद्योग. शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. खरोखरच उत्तम जेवण, अगदी स्वच्छ, घरगुती आणि आईने बनवलेल्या पदार्थांची चव इथे चाखायला मिळते. इथला प्रत्येक पदार्थ अगदी चविष्ट, lajjatdar असा असतो, मग तो नाश्त्याचा असो वा जेवणाचा असो. इथे मिळणाऱ्या गरम गरम पोळ्या आणि तांदळाच्या भाकऱ्या यामुळे काय झालं की बाहेर नोकरी करणाऱ्या, व्यवसाय करणाऱ्या ज्या गृहिणी आहेत आपल्या, त्यांचा वेळ वाचतो. आणि नाश्त्याचे प्रकार तर अगदी अप्रतिम आणि फारच सुंदर असतात. नागोठणेकरांना तर अगदी आनंदाचीच बातमी. तुम्ही अनेक जण इथून घेतही असाल, पण या रस्त्याने जाणाऱ्या इतर प्रवाशांना सुद्धा ह्याचा लाभ घेता यावा म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवला आहे. जर का तुम्ही नागोठणे मार्गाने कुठे जात असाल तर ह्या पूर्वाताईंना फोन करून आपल्याला हव्या असणाऱ्या पदार्थांची ऑर्डर देऊ शकता. तासाभरापूर्वी जर ऑर्डर दिली तरी तुमचे पदार्थ तयार होतील आणि जाताना तुम्हाला ते गरम गरम घेऊन जाता येतील. पोळ्या असतील, भाकऱ्या असतील किंवा हे असे प्रकार जे मटकी, वालाचं बिरडं, भाज्या, पुरणपोळी, मोदक, इतर अनेक प्रकार आहेत. आणि इथे सतत पापड, लाडू हे बनतच असतात. इथे गेल्यानंतर तुम्हाला गरम गरम पुरणपोळी, गरम गरम मोदक, गुलाबजाम खायला मिळतील. आणि जर तुम्ही प्रवासी असाल, जर तुम्ही तिथे पोहोचणार असाल तर तास दोन तास आधी तुम्ही ऑर्डर दिली तर तुमची ऑर्डर तयार होईल आणि जाताना तुम्हाला इथले lajjatdar पदार्थ घेऊन जाता येतील. आपण 2-3 वस्तू बनवताना पाहू शकतो. या ताई मोदक बनवत आहेत आणि त्यात केशरसुद्धा घालत आहेत. आणि जर तुम्हाला तिथे बसून तिथल्या या चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर मग उत्तमच. मग तर तुम्हाला इथल्या पदार्थांचा आस्वाद घेऊन घरी जाताना बऱ्याच वस्तू तुम्ही सोबत नक्कीच घेऊन जाणार. अनेक प्रकारचे लाडू आहेत, पापड, फेण्या, कुरडया आणि इतर.
ऑर्डर देण्यासाठी तुम्हाला जो फोन नंबर हवाय तो नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. इथे सर्वच जण आनंदाने, प्रेमाने आणि अगदी हसतमुखाने सतत काम करत असतात. त्यामुळेच कदाचित त्या पदार्थांची लज्जत अजूनच वाढत असेल आणि आपले समाधानही होते हे खाल्ल्यानंतर. पूर्वाताईंच्या ह्या गृहउद्योगामुळे अनेक महिलांच्या हाताला काम मिळाले, शिवाय काम करणाऱ्या महिलांना मदत मिळाली. म्हणजे पोळ्या, भाकऱ्या किंवा इतर असे सणावाराचे पदार्थ घेऊन गेल्यामुळे त्या महिलांचे काम थोडे सोपे झाले. तर कसा वाटला व्हिडिओ जरूर कळवा, कमेंट करा आणि इथले पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला कसे वाटते तेही सांगा. तर पुन्हा आपण असाच एखादा व्हिडिओ घेऊन भेटू आणि तुम्हाला पूर्वाताई बघायचे असतील तर ह्या आहेत आपल्यासमोर पूर्वाताई आणि आमची एक मैत्रीण. मनापासून धन्यवाद.